गणितीय संबोध सामान्य ज्ञान भाग 4. एक दस्ता म्हणजे किती कागद? 24 कागद. 20 दस्ते म्हणजे किती रिम? एक रिम. एक रिम म्हणजे किती कागद? 480 कागद. 1 फूट म्हणजे किती इंच? 12 इंच. 1 क्विंटल म्हणजे किती किलोग्रॅम? 100 किलोग्रॅम. पाऊण क्विंटल म्हणजे किती किलोग्रॅम? 75 किलोग्रॅम. अर्धा क्विंटल म्हणजे किती किलोग्रॅम? 50 किलोग्रॅम. पाव क्विंटल म्हणजे किती किलोग्रॅम? 25 किलोग्रॅम. 1 टन म्हणजे किती क्विंटल? 10 क्विंटल. 1 टन म्हणजे किती किलोग्रॅम? 1000 किलोग्रॅम. 1 तोळा म्हणजे किती ग्रॅम? 10 ग्रॅम. घड्याळात किती काटे असतात? 3 काटे. तास काटा, मिनिट काटा, सेकंद काटा.